किसी के छोड़ जाने से हमारा अस्तित्व समाप्त नहीं होता, बल्कि एक नए अध्याय की शुरुआत होती है। अंतः अस्थि प्रारंभ, the end is the beginning.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला CapCut ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे आणि त्यासोबत मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करत असतो. जर का मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम होत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या YouTube चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की तिथं फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे ते अपडेट वगैरे काही येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्याला जे ते सर्वात आधी सुपर VPN app आहे तो आपलं ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर VPN जे ते कनेक्ट करून आपल्या बॅक करून आपला CapCut app आहे तो आपलं ओपन करायचा. ओपन केल्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक व्हिडिओ देईल, तर तो इथं व्हिडिओ आपला जो तो घ्यायचा आहे. इथे व्हिडिओ घेतल्यानंतर आता आपल्याला बघा काय करायचं, आपल्या त्या व्हिडिओवरती क्लिक करून आपल्याचा जो ऑडिओ असेल तो आपल्या इथं एक्स्ट्रा ऑडिओ जो तो करून घ्यायचा आहे. तर इथं एक्स्ट्रा ऑडिओ जो तो इथं करून घ्या. तर करून घेतल्यानंतर बघा मात्र आपल्याला काय करायचं, आपल्या इथं प्लसवरती जायचं आहे, त्यानंतर इथं फोटोजमध्ये जे ते जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इमेज दिला आहे तो घ्या, किंवा तुम्ही तुमचा पर्सनल इमेजसुद्धा इथे घेऊ शकता. त्यानंतर जो आपण व्हिडिओ ॲड केला होता तो इथं आपला डिलीट जो तो करून टाकायचा. डिलीट केल्यानंतर त्या इमेजची जी लेअर असेल ते आपल्या त्या साऊंडच्या जे एंडपर्यंत जे ते आपल्याला अशा प्रकारे घेऊन जे ते यायचे. तर घेऊन आल्यानंतर आपल्याला जे ते बघा पुढे यायचं आहे. 8 सेकंदाच्या नंतर तुम्हाला एक मित्रांनो बघा 8 सेकंदाच्या पुढे तुम्हाला एक अशा प्रकारचे एक डॉट दिसत आहे बघा इथे वरती. तर त्यावरती येऊन आपल्या त्या इमेजवरती क्लिक करायचे. त्यानंतर आपल्या इथे जे ते स्प्लिट जे ते करून घ्यायचे. तर स्प्लिट केल्यानंतर आपल्या जे ते परत काय करायचं, सुरुवातीच्या इमेजवरती आपल्याला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जे ते जायचं. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर आपल्याला बघा काय करायचं, एक इथे थोडंसं स्क्रॉल करा, इथं तुम्हाला बघा मित्रांनो टर्ब्युलन्स अशा प्रकारचे एक तुम्हाला ॲनिमेशन भेटेल, तो इथं अप्लाय करून टाका. अप्लाय केल्यानंतर परत आपल्या ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्याला जिथे आउटमध्ये जिथे येऊन जायचं आहे, तर आउटमध्ये आल्यानंतर इथं बघा तुम्हाला फेड आउट हा वाला ॲनिमेशन जो इथं त्याला देऊन टाकायचा आहे. तर दिल्यानंतर आपल्या जिथे परत आपल्या सुरुवातीला येऊन आपल्याला परत जिथे काय करायचं बघा मित्रांनो, इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये जिथे जायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथं तुम्हाला जिथे डायमंड अशा प्रकारचा एक मित्रांनो तुम्हाला भेटेल बघा मित्रांनो डायमंड झूम इफेक्ट. तर तो इथं आपल्या अप्लाय जो तो करायचा आहे, अप्लाय जो तो आपला आणि हा इफेक्ट जो तो आपल्याला 2 सेकंदापर्यंत जो तो आपल्या इथं लावून जो तो घ्यायचा आहे मित्रांनो. 2 सेकंदापर्यंत बरोबर व्यवस्थितपणे तुम्ही इथं ॲडजस्ट जे ते करून घ्या. केल्यानंतर आपल्या परत सुरुवातीला येऊन आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्या नाईट क्लबमध्ये जे येऊन जायचं आहे. नाईट क्लब आल्यामध्ये येऊन आपला व्हायब्रेशन फ्लॅश तो जो इफेक्ट असेल तो आपल्या इथं घ्यायचा आहे आणि ह्या इफेक्टची लेंथ जी असेल ते आपल्या व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत जे ते आपल्या इथं अशा प्रकारे घेऊन जे ते यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्या परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्या परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर ह्याला जे ते आपल्या झूम 1 हा वाला जो ॲनिमेशन असेल तो इथं आपल्याला अप्लाय जे ते करून टाकायचा आहे.
अंत।
तर अप्लाय केल्यानंतर आपल्या परत जे काय करायचं बघा मित्रांनो, त्या इमेजच्या जे ते आपल्या सुरुवातीला यायचं आहे दुसऱ्या. त्यानंतर परत आपल्या बॉडी इफेक्टमध्ये जे ते जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं बघा आता ट्रेंडिंग सेक्शनमध्येच तुम्हाला जे इलेक्ट्रिक अशा प्रकारचं एक मित्रांनो असेल बघा, दाखवतो तुम्हाला, शो करतो तुम्हाला. हे बघा मित्र इलेक्ट्रिक बर्न अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तो इथं अप्लाय जिथं करून टाका. तर इथं अप्लाय केल्यानंतर आपल्याला जिथं काय करायचं बघा मित्रांनो, थोडंसं पुढं जे आपल्याला येऊन जायचं आहे 14 सेकंदावरती जे ते आपल्याला येऊन जायचं आहे. 14 सेकंदावरती आल्यानंतर आपल्या परत जे ते काय करायचं मित्रांनो, व्हिडिओ इफेक्टमध्ये जे ते जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्या इथं स्पार्कमध्ये जे ते येऊन जायचं आहे. तर स्पार्कमध्ये आल्यानंतर आपल्या इथं बघा खालती एक इथं मीटरवर अशा प्रकारचा एक इफेक्ट असेल तो इथं देऊन टाकायला. त्यानंतर देऊन टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं, परत आपल्याला तिथंच थांबायचं आहे. त्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं आता तुम्हाला नाईट क्लबमध्ये जे येऊन जायचं आहे. नाईट क्लबमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला कॅमेरा शेक अशा प्रकारचा एक तुम्हाला इफेक्ट जो तो भेटेल तर तो इथं देऊन टाका. अशा प्रकारचा तुम्हाला कॅमेरा शेक अशा प्रकारचा एक तुम्हाला इथं भेटून जाईल तो इफेक्ट. तर हा इफेक्ट जो तो आपल्या व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत जे आपल्याला अशा प्रकारे इथं आणायचा जो आहे मित्रांनो. तर मित्रांनो इथं जे अशा प्रकारे आपले जेवढे काय मित्र इफेक्ट वगैरे ॲनिमेशन होते ते सर्व इथं देऊन झाले. तर देऊन झाल्यानंतर आपल्या परत सुरुवातीला येऊन आपल्याला जे काय करायचं बघा मित्रांनो, ओव्हरलेमध्ये जायचं. तर ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन तुम्हाला एक अशा प्रकारचे एक शॅडो दिली असेल ती इथं शॅडो ॲड करून आपल्याला जे ते बघा मित्रांनो अशा प्रकारे 180मध्ये अशा प्रकारे आपल्याला हे करायचं मित्रांनो सेट. त्यानंतर ह्याला थोडीशी ह्याची साईज इन्क्रीज करून आपल्या जे ते बघा मित्रांनो अप साईडला जे ते अशा प्रकारे वरच्या साईडला जे ते आपल्याला अशा प्रकारे सेट जे ते करून टाकायचे. त्यानंतर ह्याची जी मित्रांनो लेअर असेल ते आपल्या व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत जे ते आपल्याला आणायची आहे मित्रांनो. आणल्यानंतर तुम्हाला जर का त्या इमेजला विग्नेट वगैरे लावायचे असेल तर त्यासाठी काय करायचं बघा मित्रांनो, त्या इमेजवरती क्लिक करून इथं ॲडजस्टमध्ये जे ते आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर इथं विग्नेटमध्ये येऊन जायचं आणि विग्नेट अशा प्रकारे तुम्ही थोडीशी इन्क्रीज करू शकता. आणि त्यानंतर इथं अप्लाय टू ऑल जे ते अशा प्रकारे आपल्या इथं करायचं मित्रांनो. जर का तुम्हाला विग्नेट ऑन करायचे असेल तर, किंवा तुम्ही विदाऊट जे ते तुम्ही विग्नेटसुद्धा इथं यूज करू शकता मित्रांनो. तर त्यानंतर आपल्या जिथे परत बघा मित्रांनो काय करायचं, आपल्या परत सुरुवातीला येऊन परत आपल्या ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक PNG text दिला असेल तो इथं ॲड करून जे तो घ्या. ॲड केल्यानंतर आपल्याला परत काय करायचं, व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत जो तो आपल्याला अशा प्रकारची लेअर आणायची. त्यानंतर आपला जिथं इमेज स्प्लिट होतो तिथंच आपल्याला जो तो हा टेक्स्टसुद्धा जो असेल तो आपल्या इथं स्प्लिट जो तो करून घ्यायचा आहे. स्प्लिट केल्यानंतर आपल्याला परत काय करायचं, त्या टेक्स्टवरती जे ते क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, ॲनिमेशनमध्ये जे ते येऊन जायचे. ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला पॅडिंग अशा प्रकारचा तुम्हाला ॲनिमेशन भेटेल, तर तो ॲनिमेशन ते आपल्या PNG टेक्स्टला जे ते अप्लाय करायचं आहे मित्रांनो.
अंत.
तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला चढ होतो तो व्हिडिओ रेडी झाला. तर रेडी झाल्यानंतर तुम्हाला एंडिंगला येऊन जो एंडिंग पार्ट असेल तो इथं डिलीट करून टाकायचा आहे. तर त्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं, वर तुम्हाला ॲरो दिसत आहे तर त्या ॲरोवरती जे ते क्लिक करा मित्रांनो. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ इथं रेडी झाला आणि गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटतो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.